महाराष्ट्रातील सर्व घटकांचे सामान्यांचे प्रश्न सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यस्तरीय प्रादेशिक पक्षाची स्थापना सोळा सप्टेंबर रोजी जय हिंद सेना या नावानं स्थापन करण्यात आली, अशी माहिती गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांनी माहिती दिली. या पक्षाच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढण्यात येणार असून राजकारणात न्याय न मिळालेल्या पदाधिकारी यांना न्याय देऊन त्यांना राजकीय संविधानिक पदावर बसवून जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली आहे, असंही चंदन चव्हाण यांनी सांगितलंय. सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या पदाधिकारी यांनी राजकीय क्षेत्रातील प्रस्थापित राजकारण्यांना मताच्या रूपाने जोपर्यंत परिणाम करू शकत नाही तोपर्यंत त्यांचा विचार होणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे व्यासपीठ निर्माण केलंय. गरीब व श्रीमंत हे सर्वच राजकीय पक्षात दोन भाग आहेत. जे पदाधिकारी आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती पाहून त्यांना निवडणूक लढवण्यास तिकीट दिलं जातं. आर्थिक परिस्थिती नसलेल्या पदाधिकारी यांनी आयुष्यभर इतर पदे घेऊन काम करत राहावं लागत आहे, त्यांचा विचार होत नाही. या जय हिंद सेनेत कर्तृत्ववान, सामाजिक राजकीय ज्ञान असलेल्या पदाधिकारी यांचा विचार केला जाणार आहे. जनतेच्या हितासाठी सर्व अठरा पगड जाती धर्माच्या घटकांना यात समाविष्ट करून घेतलं जाणार आहे. कार्यशाळा आयोजित करून पक्षाची ध्येय धोरणे, विचार, कार्याची रूपरेषा मांडली जाणार आहे. गुंठेवारी चळवळ ही या पक्षाचीच अधिकृत अंगीकृत संघटना असणार आहे. त्या माध्यमातून शासकीय कार्यालयातील जनतेच्या कामांना प्राधान्य दिले जाणार.